Audio Jungle. Audio Jungle.
Sangli जिल्ह्यातील हॉटेल, बार, रेस्टॉरंटच्या नावाखाली कायदेशीर व बे बेकायदेशीर छुप्या पद्धतीने चालणारे पब संस्कृतीमुळे म्युझिक सिस्टम, नाचगाणे, पैशाची उधळपट्टी करणे, नशा करणे यामुळे अल्पवयीन मुले मुली यांचे आयुष्य खराब होत आहे. त्यामुळे तरुणांच्यामध्ये व्यसनाधीनता, गुन्हेगारी, नशा करून बेफाम गाडी चालवणे, महिला मुलींची छेड काढणे असे अनेक प्रकार घडत असल्याने अशा छुप्या पद्धतीने बेकायदेशीर हॉटेल, बार, रेस्टॉरंटच्या नावाखाली चालू असलेले पबवर कारवाई करून कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी स्वाभिमानी स्वराज्य सेनेची सांगली जिल्हाधिकारी, राज्य उत्पादन शुल्क अधिकारी, मनपा आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. कारवाई न केल्यास सांगली जिल्ह्यातील जनआंदोलन उभा करण्याचा इशारा स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत सदामते व पदाधिकारी यांनी केले.